तर जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर इथे देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत मंत्री गुलाबराव पाटील आणि GirishMahaja या राजकारण्यांच्या मैदानातील दोन नेत्यांची गंमत जम्मत रंगल्याचंही पाहायला मिळालं. कुस्ती स्पर्धेतनं निरोप घेताना GirishMahaja यांनी गुलाबराव पाटलांचा हात पकडून गुलाबराव पाटलांना थांबवलं.
चला कार्तिक शिंदे जामनेर, निखिल आता काहीतरी घडवा तिथं.
मात्र यात गुलाबराव पाटलांनी GirishMahaja यांच्या पाया पडत उडी मारत स्पर्धेतनं निरोप घेतला.
टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या.
त्या दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आणि गमती जमतीनं उपस्थितांचंही लक्ष वेधलं गेलं.
बस आहे. चला कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुराडे वरणगाव तयारीला लागा. सार्थक माळी जामनेर, कुणाल हटकर कुराड, अभिमन्यू महाजन मांदुर्णे, साई तायडे जामनेर, तक्ष बोराटे नाशिक, किरण माळी सायगाव, ललित रोकडे सायगाव गुरुकुल.
दोन्ही कुस्ती आपापल्या ठिकाणी तेवढ्या श्रेष्ठ आहेत, तेवढ्याच मोठ्या आहेत. क्षेत्र बदललं मग क्रिकेटमध्ये असेल, कबड्डीत असेल का कुस्ती असेल का राजकारण असेल, कुठल्याही बाबतीत म्हणा, आपापली कला आपल्याला दाखवावी लागते, आपापले डाव आपल्याला दाखवावे लागतात आणि ते डाव मारून जो जिंकतो तोच पैलवान खरा पैलवान असतो.
ते जळगावमध्ये ह्या वेगळाच असा कुस्ती सामना रंगलेला होता. देवाभाऊ कुस्ती सामन्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
तयारीला लागा.
मात्र या कुस्ती सामन्यामध्ये या दोघांची कुस्ती जी आहे ती पाहण्यासारखी होती, कारण महाजन यांनी गुलाबराव पाटलांचा हात ओढत त्यांना मैदानात खेचलं होतं.
सार्थक माळी जामनेर, कुणाल हटकर कुराड, अभिमन्यू महाजन मांदुर्णे, साई तायडे जामनेर, तक्ष बोराटे नाशिक, किरण माळी सायगाव,
जामनेरमधून कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि गिरीश महाजनांसह देवेंद्र फडणवीसही तिथे उपस्थित होते. यावेळेला बोलताना महायुतीत कोणतीही कुस्ती नसल्याचं महाजनांनी म्हटलंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये साक्षी माने सायगाव विजय.